नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्येही मी तुमच्यासाठी एक अशी खास माहिती घेऊन आले आहे जी थेट तुमच्या आरोग्याशी जोडलेली आहे आणि जी जाणून घेणं प्रत्येक व्यक्तीसाठी खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या शरीराच्या आतमध्ये खूप नाजूक आणि बारीक नसा असतात, ज्यांना वैद्यकीय भाषेत नर्व्स म्हटलं जातं. या नसात शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत रक्त आणि ऊर्जा पोहोचवण्याचं काम करतात आणि शरीराची संपूर्ण प्रणाली योग्य प्रकारे चालवतात. जर ह्या नसा पूर्ण क्षमतेने आणि ताकदीने काम करत राहिल्या तर रक्तप्रवाह शरीराच्या एका भागातून दुसऱ्या भागापर्यंत कोणत्याही अडथळ्याशिवाय किंवा त्रासाशिवाय सहजपणे चालू राहतो. पण जसा या नसांमध्ये थोडासाही कमकुवतपणा किंवा बिघाड येऊ लागतो, तसा रक्तप्रवाह हळूहळू कमी होतो किंवा थांबायला लागतो आणि मग याचबरोबर अनेक शारीरिक समस्या सुरू होतात. आज मी तुम्हाला एक असा साधा सोपा आणि अत्यंत प्रभावी घरगुती उपाय सांगणार आहे, जो तुमच्या कमजोर झालेल्या नसांना पुन्हा मजबूत आणि सक्रिय बनवण्यासाठी खूप मदत करेल. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन आणि शेवटपर्यंत बघा. किमान 5 ते 7 मिनिटं नक्की द्या, कारण जी माहिती मी आज देणार आहे ती तुमच्या आरोग्याला एक नवी दिशा देऊ शकते आणि तुम्हाला जुन्या त्रासांपासून आराम मिळवून देऊ शकते. अनेकदा आपल्यासोबत असं होतं की शरीराच्या नसा हळूहळू कमजोर होऊ लागतात, पण आपल्याला त्याचा अंदाजही येत नाही. जोपर्यंत आपल्याला समजतं तोपर्यंत अनेक समस्या एकत्र समोर आलेल्या असतात. कुणाला नसांमध्ये वेदना जाणवतात, कुणाला जळजळ होते, कुणाला मुंग्या येऊन त्रास होतो आणि अनेकदा हात पाय सुन्न पडतात. वैद्यकीय भाषेत या प्रकारच्या समस्येला नर्व्ह पेन म्हटलं जातं. आज मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेन की नसांमध्ये वेदना का होतात, ब्लॉकेज कसे येतात आणि हे ब्लॉकेज कोणत्याही औषधाशिवाय फक्त घरगुती आणि नैसर्गिक उपायांनी कसे ठीक केले जाऊ शकतात. तर मित्रांनो, आता सगळ्यात आधी हे समजून घेणं गरजेचं आहे की नसा कमजोर का होतात. याचं पहिलं आणि सर्वात मोठं कारण आहे मधुमेह. जेव्हा शरीरात रक्तातील साखरेची पातळी जास्त वाढते तेव्हा त्याचा थेट परिणाम नसांवर होतो आणि त्या हळूहळू कमजोर होऊ लागतात. दुसरं कारण आहे उच्च रक्तदाब आणि तिसरं मोठं कारण आहे रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा होणे. याशिवाय शरीरात एखादं बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन झालं तरीही नसांची ताकद कमी होऊ लागते. अनेकदा हार्मोनल असंतुलन सुद्धा नसांना नुकसान पोहोचवतं. जर यकृत किंवा मूत्रपिंड नीट काम करत नसतील तर शरीरात जमा झालेले विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर निघू शकत नाहीत आणि हेच टॉक्सिन्स नसांमध्ये जमा होऊन ब्लॉकेज तयार करतात. आता प्रश्न येतो की आपल्या नसा कमजोर होत आहेत हे आपल्याला कसं कळेल? मित्रांनो, जेव्हा नसा कमजोर होऊ लागतात तेव्हा सर्वात पहिले संकेत आपल्याला हात आणि पायांमध्ये सुन्नपणाच्या रूपात मिळतात.
अनेकदा उभं राहिल्यावर किंवा वाकल्यावर चक्कर येते आणि डोळ्यासमोर अंधारी येते. शरीरात नेहमी थकवा आणि अशक्तपणा जाणवतो, जे या गोष्टीकडे इशारा करतं की रक्तप्रवाह योग्य प्रकारे होत नाहीये. याशिवाय शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेदना कायम राहतात, रक्तदाब वर खाली होत राहतो, वारंवार घाम येतो आणि पोटाशी संबंधित समस्या जसं की गॅस, अपचन, भूक न लागणं इत्यादी होऊ लागतात. हळूहळू स्मरणशक्ती कमजोर होऊ लागते, झोप पूर्ण होत नाही आणि निद्रानाशासारखी समस्याही उद्भवू शकते. रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया होतो आणि हृदयाचे ठोके वाढू लागतात. पण मित्रांनो, याचा इलाज फक्त औषधांनीच होऊ शकतो असा विचार करणे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर जर आपण काही खास घरगुती वस्तूंचा आपल्या आहारात समावेश केला आणि आपल्या जीवनशैलीत थोडे बदल केले तर या समस्येला मुळापासून संपवता येऊ शकतं. यासोबतच काही सोपी योगासनं आणि प्राणायामसुद्धा आहेत, जे नसांमधील ब्लॉकेज आणि कमजोरी हळूहळू दूर करतात. पण लक्षात ठेवा की जिथे वेदना होत असेल तिथे जोरजोरात दाबू नये किंवा घासू नये, नाहीतर सूज येऊ शकते. जर हात किंवा पायांमध्ये वेदना असतील तर थंड पाण्याने किंवा बर्फाने शेकावं किंवा कोमट पाण्याने शेक द्यावा. यामुळे त्वरित आराम मिळतो. सोबत भस्त्रिका आणि अनुलोम विलोम प्राणायाम जरूर करा, कारण हे नर्व्हस सिस्टीमला ताकद देतात आणि वेदना हळूहळू कमी करतात. आता वेळ येते घरगुती उपायाची. जर हा उपाय योग्य पद्धतीने केला गेला तर साधारणपणे 14 ते 15 दिवसांत फरक दिसू लागतो. पण हा उपाय किमान 1 ते 1.5 महिना नियमितपणे करणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला स्टीलच्या भांड्यात एक ग्लास पाणी घालून उकळायला ठेवायचं आहे आणि त्यात अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. आता अनेकदा लोकांच्या मनात प्रश्न येतो की दालचिनीचा तुकडा जास्त फायदेशीर असतो की त्याची पावडर? तर मित्रांनो, मी स्पष्ट सांगते की जर तुम्ही बाजारातून अख्खी दालचिनी आणून घरी ती वाटून ताजी पावडर बनवली तर तीच सर्वात प्रभावी आणि सर्वात जास्त फायदेशीर ठरते. मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला बाजारातून एकदम चांगली, स्वच्छ आणि शुद्ध क्वालिटीची दालचिनी घेऊन यायची आहे. या गोष्टीची काळजी घ्या की ती दालचिनी जुनी किंवा ओलसर नसावी, तर ताजी असावी. कारण ताजी आणि शुद्ध दालचिनी शरीरावर अनेक पटींनी जास्त परिणाम दाखवते. आता ही दालचिनी घरीच चांगल्या प्रकारे कुटून किंवा वाटून तिची बारीक आणि मऊ पावडर तयार करून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या हातांनी ताजी दालचिनी पावडर बनवाल तेव्हा तिच्यातील सर्व गुणकारी घटक म्हणजेच ॲक्टिव्ह कंपाऊंड्स पाण्यात लवकर विरघळतील, ज्यामुळे शरीराला तिचा पूर्ण फायदा मिळेल. आता या तयार केलेल्या पावडरमधून फक्त 2 चिमूट म्हणजेच अगदी थोड्या प्रमाणात पावडर घ्यायची आहे आणि ती त्या पाण्यात टाकायची आहे, जे आधीपासूनच स्टीलच्या भांड्यात गॅसवर उकळत आहे. यावेळी गॅसची आच मध्यम ठेवा, जेणेकरून पाणी हळूहळू उकळेल आणि दालचिनीचे सर्व गुणधर्म त्यात उतरतील.
आता वेळ येते दुसऱ्या पदार्थाची, जो जवळपास प्रत्येक घरातल्या स्वयंपाकघरात असतो आणि तो म्हणजे वेलदोडा, ज्याला अनेकजण काळी वेलची असंही म्हणतात. तुम्हाला हा वेलदोडा एखाद्या जड वस्तूने, जसं की पाटा, वरवंटा किंवा खलबत्त्याने हलका हलका दाबून तोडायचा आहे, जेणेकरून त्याचं साल वेगळं होईल आणि आतले दाणे मोकळे होतील. मग हा तोडलेला वेलदोडा सुद्धा त्याच उकळत्या पाण्यात टाका. यानंतर तिसरा आणि खूप महत्त्वाचा पदार्थ आहे लवंग. हो, तुम्हाला फक्त 2 किंवा 3 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यांना हलकसं कुटून त्याच पाण्यात टाकायचं आहे. जेव्हा हे तिन्ही पदार्थ दालचिनी, वेलदोडा आणि लवंग एकत्र पाण्यात उकळू लागतील, तेव्हा साधारणपणे 1 ते 1.5 मिनिटातच त्यांचा संपूर्ण अर्क म्हणजेच औषधी गुणधर्म पाण्यात उतरून त्याला नैसर्गिक औषधासारखं शक्तिशाली बनवतील. त्यानंतर गॅस बंद करा आणि पाणी काही वेळ थंड होण्यासाठी सोडून द्या, जेणेकरून ते हळूहळू सामान्य तापमानावर येईल. जेव्हा पाणी पूर्णपणे थंड होईल तेव्हा त्याला एका स्वच्छ कापडाने किंवा बारीक गाळणीने गाळून घ्या, म्हणजे सर्व वनस्पतींचे तुकडे वेगळे होतील आणि फक्त औषधी पाणी शिल्लक राहील. आता वेळ येते शेवटच्या पदार्थाची आणि तो आहे गूळ. तुम्हाला साधारण अर्धा इंच एवढा गुळाचा एक छोटा खडा घ्यायचा आहे आणि तो या गाळलेल्या पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे त्याचा हलका गोडवा आणि गुळाचे गुणधर्म पाण्यात चांगल्या प्रकारे मिसळले जातील. पण जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा रक्तातील साखर जास्त राहत असेल तर तुम्ही गूळ टाळू शकता. हो, जर तुम्हाला हलका गोड स्वाद आवडत असेल तर खूप कमी प्रमाणात गूळ टाकू शकता, त्याने काही नुकसान होणार नाही. तसं पाहिलं तर गूळ टाकल्यास या मिश्रणाची ताकद आणि त्याचा परिणाम जवळपास 4 पटींनी वाढतो, कारण गूळ स्वतः रक्त शुद्ध करण्यासाठी आणि शरीराला ऊर्जा देण्यासाठी मदत करतो. हे पेय पिण्याचा कोणताही दुष्परिणाम नाही आणि तुम्ही ते उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात दोन्ही ऋतूंमध्ये आरामात पिऊ शकता. फक्त एक छोटी गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही हे पेय प्याल तेव्हा त्याच्या साधारण 15 मिनिटांनंतर एक छोटा चमचा बडीशेप जरूर चावून खा. यामुळे या पेयाचे औषधी गुणधर्म शरीरात आणखी वेगाने परिणाम करतील आणि रक्तप्रवाह सुधारण्यास मदत मिळेल. आता प्रश्न येतो याच्या सेवनाच्या योग्य वेळेचा. तर सर्वात चांगला मार्ग हाच आहे की तुम्ही हे रात्री जेवणानंतर साधारण अर्ध्या तासाने आरामात बसून प्या. त्यानंतर साधारण 15 मिनिटांनी एक चमचा बडीशेप खा. हे मिश्रण तुमच्या संपूर्ण शरीरात नैसर्गिक औषधाप्रमाणे काम करेल आणि नसांपासून हृदयापर्यंत संपूर्ण प्रणालीला आराम आणि मजबूती देईल. मी जे प्रमाण सांगितलं आहे ते एका व्यक्तीसाठी आहे. जर तुम्हाला हे 2 लोकांसाठी बनवायचं असेल तर यात सांगितलेल्या प्रत्येक पदार्थाचं प्रमाण दुप्पट करा, म्हणजे दोघांनाही पूर्ण फायदा मिळेल. जर तुम्ही हे पेय सलग 14 ते 15 दिवस कोणत्याही खंड न पडता रोज प्यायलात तर ते तुमच्या नसांमधील रक्तप्रवाह सुरळीत करेल, नसांमध्ये जमा झालेले ब्लॉकेज हळूहळू दूर करेल आणि हृदयाशी संबंधित अनेक जुन्या समस्याही कमी करू लागेल.
या पेयामध्ये असलेले नैसर्गिक जीवनसत्व आणि खनिज हृदय निरोगी ठेवतात, रक्त शुद्ध करतात आणि शरीराच्या नसांना लवचिक व मजबूत बनवतात. याशिवाय हे हाड आणि सांध्यांमध्ये आलेली सूजसुद्धा कमी करतं, जी बहुतेक करून वात दोषामुळे होते. विशेषतः जर तुमच्या पायांच्या पोटऱ्या, स्नायू किंवा सांध्यांमध्ये सूज राहत असेल तर हा उपाय तिथेही खूप प्रभावी ठरतो. आता मित्रांनो, या गोष्टीकडेही थोडं लक्ष देणं गरजेचं आहे की फक्त हा उपायच नाही तर तुमचा रोजचा आहारसुद्धा आरोग्यदायी असायला हवा. आजकालच्या जेवणात पूर्वीसारखं पोषण राहिलेलं नाही, त्यामुळे आपल्याला काही असे पदार्थ आपल्या आहारात नक्कीच समाविष्ट करायला हवेत ज्यामध्ये भरपूर पोषक तत्व असतील. सर्वात पहिल्यांदा येतात जवस. हो, जवसाच्या बिया ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि अल्फा लिनोलेनिक ॲसिडचा खूप चांगला स्रोत आहेत. हिवाळ्यात तर लोक हे खातातच, पण उन्हाळ्यातही तुम्ही जवसाची पावडर बनवून रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्याचं पाणी प्या किंवा बिया हलक्या भाजून खा. यामुळे नसांची ताकद वाढते आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा मजबूत होते. त्यासोबतच तुम्ही चिया सीड्सचा वापरही करू शकता. चिया सीड्स शरीराला थंडावा देण्यात खूप प्रभावी आहेत आणि यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड, पोटॅशियम आणि लोहासारखी आवश्यक खनिजं आढळतात, जी नर्व्हस सिस्टीमला मजबूत बनवतात, थकवा कमी करतात आणि शरीराला सक्रिय ठेवतात. तर मित्रांनो, आजची ही संपूर्ण माहिती जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकली असेल आणि तिचा अवलंब केला तर विश्वास ठेवा, तुमच्या नसांची कमजोरी आणि ब्लॉकेज हळूहळू नाहीसे होतील. जर तुम्ही बऱ्याच काळापासून औषधं घेत असाल आणि तरीही आराम मिळत नसेल तर हा उपाय 14 ते 15 दिवस सलग करून बघा आणि मग स्वतः आपल्या शरीरातील फरक अनुभवा. तुमचा थकवा, वेदना आणि नसांमधील आखडलेपणा हळूहळू नाहीसा होऊ लागेल आणि शरीराला पुन्हा पूर्वीसारखी ताकद आणि ताजेपणा जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला याच्या प्रकारे आरोग्याशी संबंधित आणखी माहिती मिळत राहील. धन्यवाद.